नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अखेर कापूस सोयाबीन अनुदान बँक खात्यात झाले जमा, तर किती शेतकऱ्यांना मिळणार लाभ? तर चला पाहूया यादी. तर शेतकरी मित्रांनो, कापूस सोयाबीन अनुदान उत्पादक शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान जाहीर झाल्यावर ते देण्यासाठी तारीख पे तारीख मिळत होती. तर शेतकरी मित्रांनो, अखेर आज
सांच्यापूर्वी मिळालेला
या अनुदानाला मुहूर्त असून वैयक्तिक खातेधारकांना अनुदान जमा होऊ लागले आहे. पुढच्या टप्प्यात सामूहिक खातेधारकांचे अनुदान जमा होईल. लाडक्या बहिणी पाठोपाठ लाडक्या भावांनाही अनुदान मिळाल्याने शेतकऱ्यांनी स्वागत केले आहे. विविध आपत्तीमुळे मोठे नुकसान झाल्याने मागील वर्षाच्या खरीपातील कापूस सोयाबीन उत्पादकांना 2 हेक्टरीच्या मर्यादित प्रति हेक्टरी 5,000 रुपये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने 4 महिन्यांपूर्वीच घेतला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यातील 1,26,000 हेक्टरीवरील सोयाबीन व कापूस उत्पादकांना सुमारे 35 कोटीचा अर्थसहाय्याचा लाभ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस सोयाबीन अनुदानापासून सोयाबीन अनुदान जिल्ह्यातील 5,36,000 शेतकऱ्यांना या मदतीची लॉटरी लागणार आहे. मागील वर्षी दुष्काळ तसेच घरातल्या बाजारभावामुळे शेतकऱ्यांचे खरीपात मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे शासनाने मदतीचा निर्णय घेतला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरीपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 रुपये, तर 2 हेक्टरीपेक्षा जास्त क्षेत्रासाठी परंतु 2 हेक्टरींच्या मर्यादित शेतकऱ्यांना क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5,000 रुपये मदत दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शासनाने कापूस उत्पादकांसाठी 1548 कोटी तर सोयाबीन उत्पादकांसाठी 24.26 कोटीची तरतूद केली आहे. विशेष म्हणजे अचानकपणे हा निर्णय घेतल्याने शेतकऱ्यांना 10,000पर्यंत आर्थिक लाभ होणार आहे. ई पीक पाहणी करून 7/12 उतार्यावर नोंद असलेल्या शेतकऱ्यांनाच याची मदत मिळणार आहे. जिल्ह्यातील 91,798 हेक्टरी सोयाबीन, 31,452 हेक्टरीवर कपाशीचे क्षेत्र मदतीला पात्र ठरलेलं आहे. त्यानुसार अंदाजे 2 लाखावर शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.